कशात बसलाय? थांबा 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 थांबा, याच्यात गेलंय ना? थांबा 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 थांबा, नाही नाही, एक काम करा ना, ना हा बरं आहे का नाही बॅग? हे एवढा फक्त, हा हे एवढा तुम्ही एवढा बिंदास, मी जेवढं बाजूला जेवढं बाजूला असं. थांबा थांबा थांबा, हा आहे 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 आहे, थांबा थांबा थांबा, आहे, थांबा, कोणीच हालचाल नका करू आता. हा
लय मोठं आहे ना?
इथे आलोय आपण अशोक शांताराम लांडगे यांच्या वस्तीवरती आणि वडगाव लांडग्यामध्ये हा भाग मोडतो. आणि थोड्या वेळापूर्वी त्यांनी कॉल करून सांगितलं होतं की आमचे ते जे भोत आहेत आणि भोताखाली एक साप गेला, नाग गेला असं त्यांनी सांगितलं, परंतु इथे आल्यावर कळतं आपल्याला नाग नाहीये. तर बिनविषारी वर्गामधला हा साप आहे, धामण आहे, परंतु एक मध्यम आकाराचा हा साप आहे. तर समोर तुम्हाला दिसतंय हा धामण आहे आणि कदाचित भोतामध्ये उंदीर वगैरे असतात आणि त्या ठिकाणी तो शिकारीच्या नादात आला आणि इथे दाबला गेला तो खाली कुठेतरी. आणि
आधीच जुनी जखम आहे.
समोर तुम्हाला दिसतंय इथे त्यांनी शिकार घेतलेली आहे. पोटाकडे पाहिलं तर उंदीर त्यांनी घेतलेत आणि कदाचित शिकारीच्या नादामध्ये कुठेतरी त्यांनी स्वतःहून लावून घेतलेले एका ठिकाणी आणि त्याच्यामुळे तो एका ठिकाणी शांत बसला होता.
काळं दिसत होतं रे.
समोर तुम्हाला इकडे दिसतंय कधी कधी साप असे स्वतःला जखमा करून घेतात कधी कधी शिकारीच्या नादात.
जुनी जखम आहे.
तर समोर तुम्हाला दिसतंय की एक दोन उंदीर त्यांनी खाल्ले असल्यामुळे एका जागेवर तो शांत बसला होता. त्याला आपण घेऊ सुरक्षित ताब्यात, नंतर निसर्गामध्ये आपण त्याला पुन्हा सोडून देऊ. परंतु शेतामध्ये मात्र किंवा कधी कधी मानवी वस्तीत शहरामध्ये देखील अशा प्रकारचे साप सापडतात. तर याला Rat Snake असं म्हटलं जातं की ज्याला जास्त उंदीर आवडतं म्हणून त्याला Rat Snake म्हणतात. आणि हातामध्ये धरल्यानंतर तुम्ही ते पाहिलं की मानेकडचा भाग ते बऱ्यापैकी फुगवतात आणि तोंडातून गुरगुरल्यासारखा एक आवाज पण ते काढत असतात. आणि जी जखम झाली ती बऱ्याच दिवसांपूर्वी त्याला ती जखम झाली असावी आणि ती आता थोडीशी बरी होत आलेली आहे. समोर तुम्हाला दिसते.
ते स्वतःहून त्याला काहीतरी लाकूड वगैरे काहीतरी लागलं असणार आहे, पण ते आता बरी होत आली. त्याला आपण घेतोय सुरक्षित ताब्यात आणि ताब्यात घेतलो निसर्गामध्ये पुन्हा आपण त्याला सोडून देऊ. पण या ठिकाणी धामण साप शक्यतो एका ठिकाणी बसत नाहीत, पण हा साप मात्र खाल्ला असल्यामुळे कदाचित बसला असावा आणि रंग त्याचा तपकिरी असल्यामुळे त्या ठिकाणी ज्यांनी बघितलं त्यांना तो नागाचा भास झाला होता, पण नाग नाहीये, तो बिनविषारी वर्गातला हा धामण साप आहे. ये इकडे नाही, चल.
बघ मी पकडले, बघ शेपूट पकडलेलं आहे. तनू ये ग इकडं.
हात लावल्यावर ते
अरे लाव ना हात.
काय केलं?
काय वाटतं?
काय एकदम सॉफ्ट आहे.
सॉफ्ट हात लावल्यावर.
हा हा.
विचित्र वाटते काय, पण भीती वाटते का?
काय वाटतं?
त्याचं तोंड तिकडं करा.
नाही, काही नाही, काही नाही, काही नाही करणार, काही नाही करणार.
सारखं दाखव. अरे स्वामी, सारखं दाखव.
तिकडं तोंड आहे त्याचं, पकड.
इकडे तोंड आहे, इकडे तोंड आहे.
अरे हे बघ ना काय केलं त्याने. अरे पकड ना, डरपोक चली.
कसं वाटतं? गार वाटतंय का?
ते आपण एक विशेष असं किट वापरत असतो नेहमी, असं एक किट या ठिकाणी वापरले आपण.
बरं जाऊ दे.
या किटचा वापर करून याला आपण घेऊ सुरक्षित ताब्यात आणि नंतर निसर्गामध्ये पुन्हा सोडून देऊ.
ताई, हा ना, सोड सोडेल का?
सोडून
अशोक शांताराम लांडगे, राहणार वडगाव लांडगा. इथं अं, आम्हाला वाटलं एक साप होता म्हणून मी गिरीश सरांना फोन केला, तर तो नागासारखा वाटला आधी आणि तो आपल्या याच्या भुज अं, भोतामध्ये घुसला मुरघासाच्या. तर सर आल्यानंतर त्यांनी पकडल्यानंतर तो अं, धामण साप होता असं लक्षात आलं आणि सांग सुरक्षितरित्या पकडून त्यांनी पॅक करून तो सोड सोडवण्यासाठी चालवला.
अशोक शांताराम लांडगे, वडगाव लांडगा यांच्या राहत्या घराजवळ जो आपल्याला धामण सापडला होता, या धामणला आपण त्याच्या नैसर्गिक आदिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.